गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही निघालो तिथे असलेल्या मार्केटमध्ये शॉपिंगसाठी आणि जयश्री आणि अंजली त्यांच्यासाठी सनग्लासेस बघत होते आणि मी या दोन हिरोनांचे फोटो काढत होती. आणि त्यानंतर निघालो श्री क्षेत्र सिद्धपीठ महालक्ष्मी मंदिराकडे, जे शेगावमध्ये गजानन महाराजांच्या मंदिराच्या जवळच आहे. तर आम्ही तिथून रिक्षा केली आणि आम्ही तिकडे निघालो. ज्या अंजलीचा नवीन गॉगल अंजली फ्लॉन्ट करत होते की ए असं नवीन गॉगल. तर ठीक आहे, आजूबाजूचा निसर्ग एकदम सुंदर. आणि त्यानंतर आम्ही पोचलो सिद्धपीठ येथे. हे मंदिर खूपच खास आहे, कारण इथे तुम्हाला आई महालक्ष्मीचं दर्शन तर होणारच आहे, तर त्याचबरोबर तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शनही घडतं. या मंदिराच्या तळघरामध्ये बारा ज्योतिर्लिंगांची सुंदर स्थापना केलेली आहे. आम्ही इकडे दर्शन घेतलं, शांत मन एकदम शांत झालं, मन प्रसन्न झालं आणि त्यानंतर आम्ही पुढे गेलो.
तिथे आम्हाला एक छानशी गॅलरी दिसली आणि या गॅलरीमध्ये विविध प्रकारच्या हँडमेड वस्तू होत्या. काही वस्तू मातीपासून बनवलेल्या, तर काही सुंदर अशा वेगवेगळ्या आकाराच्या मेणबत्त्या होत्या आणि खूप छान असं क आकर्षक आणि कलात्मक काम होतं ते. त्यानंतर तिथे काही फ्रेम्सही होत्या. खूप छान असं पेंटिंग्स केलेलं होतं आणि त्यानंतर हँडमेड वस्तू पाहिल्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि पुढे तिथे एक लहान मुलांसाठी ए बनवलेलं गार्डन होतं आणि हे गार्डन तुम्ही अक्षरशः आम्ही आमच्या बालपणात गेलो हे गार्डन पाहिल्यानंतर आणि आम्हीही झुल्यावर झुललो, मजा केली. आम्ही तिघींनी खूप मजा केली, मस्ती केली आणि हे तो क्षण खूप खास होता.
त्यानंतर मज्जा वगैरे करून सु- नंतर मग आम्ही निघालो, कारण हां निघालो. त्यानंतर मग आम्ही तिथे बाहेर शेगावमध्ये ना गुळपट्टी गुळपट्टी म्हणून एक आहे, जे की सिमिलर टू गुळपट्टी ही आपल्या चिक्कीसारखीच असते, फक्त ती गुळाने, फुल्ली गुळाने बनवलेली असते. तर ती आम्ही नंतर घेतलं. त्यानंतर दुपार झाल्यामुळे आम्ही पुन्हा शेगावला शेगावला गजानन महाराजांच्या मंदिरात निघालो, कारण दुपारच्या वेळेला महाप्रसाद घ्यायचा होता. आणि प्रसाद ग्रहण के केल्यानंतर मन आणि पोट दोन्हीही तृप्त झालं. प्रसादानंतर आम्ही आमचा पुढचा प्रवास सुरू केला. आम्ही अजून कुठे कुठे गेलो, काय काय पाहिलं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, पण पुढच्या भागामध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा पार्ट नक्की पहा. भेटूया पुढच्या भागामध्ये. जय गजानन.